नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय माहिती आहे, जिल्हा अंतर्गत बदली अपडेट विशेष संवर्ग भाग दोनमधील बदली झालेल्या शिक्षकांची यादी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी व माननीय शिक्षणाधिकारी यांच्या परवानगीने दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी नुकतीच प्रसिद्ध झाली आहे. बदली अधिकार पात्र भाग तीनमधील शिक्षकांना बदलीसाठी शाळांचा प्राधान्यक्रम भरण्यासाठी सुविधा सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस ते एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस अखेर चार दिवस उपलब्ध असण्या असणार आहे. आज दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सुधारित रिक्त पदाची माहिती प्रसिद्ध केली जाईल. विशेष संवर्ग भाग दोनच्या शिक्षकांची बदली प्रक्रिया पंचवीस जुलैला आटोपली आहे. संवर्ग दोनच्या बदली झालेल्या शिक्षकांच्या याद्या पंचवीस जुलै माननीय सी ओ ई ओ लॉग इनला संध्याकाळपर्यंत अपलोड झालेल्या आहेत आणि त्या प्रसिद्धसुद्धा झालेल्या आहेत. तसेच आपली बदली कोणत्या शाळेत झाली ती माहिती पोर्टलवर इंट्रा डिस्ट्रिक्ट या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर ट्रान्सफर ऑर्डर या ऑप्शनवर दिनांक पंचवीस जुलैला आपणास उपलब्ध करून करण्यात येईल. तसेच सुधारित रिक्त जागा बदलीपात्र शिक्षकांच्या संवर्गाची यादी पोर्टलवर जाहीर करण्यात येईल. सुधारित रिक्त जागाची यादी माननीय सी ओ यांच्याकडून आज अपलोड झाल्यापासून झाल्यास उद्यापासून दिनांक सव्वीस जुलै पंचवीस ते एकोणतीस जुलै पंचवीस दरम्यान बदली अधिकार पात्र पात्र शिक्षकांना बदलीकरता प्राधान्यक्रम भरण्याकरता पोर्टलवर सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल. काही अपरिहार्य कारणास्तव तारखेमध्ये बदल होऊ शकतो. बदली अधिकार पात्र शिक्षक शंका समाधान. बदली अधिकार पात्र शिक्षकांच्या बदल्या त्यांच्या अव अवघड क्षेत्रातील रुजू दिनांकावर करण्यात येतात. बदली अधिकार पात्र शिक्षकांना सुधारित रिक्त जागा व बदली पात्र शिक्षकांच्या जागा दाखवल्या जातात. बदली अधिकार पात्र शिक्षकांनी पसंतीक्रम देताना पोर्टलवर तीस शाळांपेक्षा जास्त शाळा उपलब्ध असल्यास तीस शाळांचा पसंतीक्रम देणं अनिवार्य राहील अथवा जेवढ्या शाळा शिल्लक आहेत तेवढा पसंतीक्रम देणं अनिवार्य राहील, अन्यथा आपला फॉर्म सबमिट होणार नाही. बदली अधिकार पात्र शिक्षकांना पोर्टलवर होकार किंवा नकार देण्याची सुविधा उपलब्ध आहे. बदली अधिकार पात्र शिक्षक जर बदली पात्र असतील तर त्यांना ब प्राधान्यक्रम भरणे अनिवार्य आहे, अन्यथा आपली बदली बदली टप्प्यावर करण्यात येईल. बदलीपात्र असलेल्या बदली अधिकार पात्र शिक्षकांनी नकार देऊन आपला फॉर्म सबमिट केला असेल तर त्यांना बदलीपात्र टप्प्यावर प्राधान्यक्रम भरावा लागेल. ज्या बदली अधिकार प्रा प्राप्त शिक्षकांना बदली पाहिजे असल्यास त्यांनी होकार भरून पसंतीक्रम भरावे, त्यांची त्यांच्या पसंतीक्रमाने बदली करण्यात येईल. बदली अधिकार प्राप्त शिक्षकांनी दिलेल्या प्राधान्यक्रमातील जर एकही शाळा पोर्टलला देता आली नाही तर असे शिक्षक बदली पात्र नसतील तर त्यांची बदली होणार नाही. ज्या बदली अधिकार प्राप्त शिक्षकांना बदली नको असेल त्यांनी पोर्टलवर नकार देऊन आपला फॉर्म सबमिट केला तर त्यांची बदली होणार नाही. बदली अधिकार प्राप्त संवर्गातील शिक्षकांना पती पत्नी एक युनिटचा या तरतुदीचा लाभ देण्यात येईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.